नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 3048 क्विंटल, जास्तीचा दर आलेला आहे 6700 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 449 क्विंटल, जास्तीत दर 6730 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 2571 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 13 क्विंटल, जास्तीचा दर 5940 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 138 क्विंटल, जास्तीत दर 6275 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आर्वी आवक आली आहे 260 क्विंटल, जास्तीत दर 6470 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार.